नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता आता वितरित केला जाणार आहे. तसा शासन निर्णय देखील सरकारने घेतलेला आहे. त्याबरोबर पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हाताने pm kisan योजनेचा हप्तासुद्धा वितरित केला जाणार आहे. ही शेतकऱ्यांसाठी डबल म्हणजेच मोठी खुशखबर असणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा कशा पद्धतीने वितरित केला जाणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला योजनाविषयीच्या नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी पहा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी रुपये बावीसशे चौपन्न पॉईंट शहाण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये प्रस्तावना काय काय सांगितलेली आहे ती आपण पाहणार आहोत. प्रस्तावना, ती प्रस्तावना काय आहे ती पहा. तर प्रस्तावना काय आहे पहा. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी रुपये सहा हजार या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी रुपये सहा हजार इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यास संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्य स्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यास संदर्भ क्रम क्रमांक दोन येथील शासनाच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा अदा करण्यासाठी पहिला हप्ता, तसाच दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, पहिला, दुसरा व तिसरा तसेच चौथा हप्ता अनुक्रमिक सर संदर्भ क्रमांक तीन, चार, पाच व सात अन्वये वितरित करण्यात आला आहे. संदर्भ क्रमांक आठ येथील पत्रान्वये दोन सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्षांतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत पाचवा हप्ता माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस यापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्याच्या लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण बावीसशे चौपन्न पॉईंट शहाण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याची विनंती प्राप्त झाली आहे. म्हणजेच यामध्ये जे प्रलंबित गेल्या वेळेस दोन हप्ते येणार होते तो प्रलंबित हप्ता आता यावेळेस देण्यात येणार आहे. तो इथे पहा, सॉरी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दिल्या जाणाऱ्या हप्त्यामध्ये आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्तासुद्धा दिला जाणार आहे, ते इथे पहा. तर त्यामध्ये काय शासन निर्णय झालेला आहे ते आपण पाहणार आहोत. तर त्यामध्ये काय शासन निर्णय झाला आहे तो पहा. शासन निर्णय नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पाचवा हप्ता माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस व यापूर्वीच्या हप्त्यामध्ये प्रलंबित दावी दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये बावीसशे चौपन्न पॉईंट शहाण्णव कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत खर्च पुढील लेखाशीर्षाखाली द सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता मंजूर केलेल्या तरतुदीतून भागविण्यात यावा असं इथे स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. तर सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी संदर्भ क्रमांक एक च्या शासन निर्णयात नमूद व शासनाच्या वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णया निर्णय परिपत्रकामधील तरतुदीनुसार खर्च करण्याची जबाबदारी आयुक्त कृषी यांची राहील. तर हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय होता. तुमच्या गावातील शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत पुन्हा भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.